नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष निवडणुकीचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आमदार सिद्धार्थ शिरोळे, त्याचप्रमाणे शहराध्यक्ष धीरजजी घाटे आणि राजेशजी पांडे महाराष्ट्र सरचिटणीस या ठिकाणी आहेत. बघूया ते आता या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामधील तीनही मंडलामध्ये कोण कोण अध्यक्ष होणार आहेत.
तर त्यांनी किमान दोनशे अडीचशे प्रायमरी सभासद.
तसेच ज्येष्ठ नगरसेवक माजी पदाधिकारी दत्ताभाऊ खाडे, तसेच गणेश बगाडे या मंडळाचे अध्यक्ष, तसेच आप्पा सातपुते आणि प्रदेशाच्या योगेशजी बाचल, सगळ्यांची नावं घेऊ शकतो पण दोनच मिनिटात मनोगत व्यक्त करायला सांगितलं.
मला आनंद वाटतो आज योगीजींनी आताच सांगितलं की बाबा संघटन पर्व पार पडलं पडतंय म्हणजे, आणि त्याच्यामध्ये जे काही प्रक्रिया प्राथमिक सदस्यांपासून बूथ समितीपासून ते बूथ अध्यक्षपर्यंत ज्या ज्या सूचना वेळोवेळी प्रदेशाकडनं आणि शहराकडनं आल्या त्या त्या आपण शिवाजीनगर मतदारसंघ म्हणून जास्तीत जास्त ट्रान्सपरन्सीने, जास्तीत जास्त समन्वयाने, कमीत कमी कुठेही मतभेद निर्मित झाले, एक चांगल्या पद्धतीने आपण ही प्रक्रिया पार पाडली आणि एक चांगलं वातावरण जे आपल्या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापासून आपण मेंटेन करण्याचा प्रयत्न केला आहे तोच येणाऱ्या काळामध्ये आपला प्रयत्न राहील आणि तो अजून दिवसेंदिवस अजून समरस्त असं वातावरण मतदारसंघात निर्मित राहील.
एक चांगली गोष्ट आज होते की ज्याचा आपल्या सगळ्यांना आनंद आहे की कदाचित मला माहिती नाही, भारतीय जनता पार्टी पुण्याच्या इतिहासामध्ये कधी झालंय का, न भूतो असंच म्हणू आपण, न भविष्यती असं नाही म्हणता येणार, पण न भूतो अशी गोष्ट झाली आहे. कारण मी पण गेली वीस वर्ष सक्रिय आहे. एक एक मंडळाचा अध्यक्ष व्हायला चार चार महिने लागून जातात, सहा सहा महिने लागून जातात, दोन दोन महिने लागून जातात. का हो अध्यक्ष, बरोबर आहे की नाही? पण या घाटेंचा करिश्मा इतका जोरदार आहे, काय कळत नाही जायला.
आज पुणे शहराचे सत्तावीसशे सत्तावीस शंभर टक्के मंडळाचे अध्यक्ष घोषित होत आहेत. म्हणजे एका दिवशी सगळे मंडळ अध्यक्ष घोषित होणं आणि कोणीच आवाज करत नाही, हे पण एक महत्वाचं आहे, करत नाही. पण चांगली गोष्ट आहे की आता पुण्याचे आपण सत्तावीस सत्तावीस मंडल केले आहेत, हा सव्वीस सव्वीस एक ग्रामीणला आहे तर सव्वीस मंडल केले. कालपर्यंत असं वाटत होतं की पंचवीस होतील, पण रात्रीतनं घाटेंनी काहीतरी करिश्मा केलेलं दिसतोय तिथं. महाराष्ट्र म्हणूनही मला आनंद आहे सांगताना की महाराष्ट्रात एकूण अकराशे सत्त्याण्णव मंडल झालेत आपले यावर्षी. शंभर मागे एक, एक लाख बूथ आहे तर शंभर मागे एक, काही ऐंशी शंभर पन्नास असे. तिथे जवळजवळ आज अकराशे सत्त्याण्णव पैकी आज संध्याकाळपर्यंत अकराशे मंडल घोषित होत आहे. म्हणजे हे सुद्धा मला वाटतं देशभराच्या पक्षाच्या
इलेक्शन आहे सिलेक्शन अशा पद्धतीने सगळ्या उत्तर शिवाजीनगर मतदारसंघात कल ऐकून घेतला. त्यानंतर जी प्रदेशाची बैठक झाली त्या बैठकीतही जे नाव जाहीर झालं ते नाव या ठिकाणी मी जाहीर करतो. उत्तर शिवाजी मतदारसंघातून आनंद चंद्रकांत छाजड या अध्यक्षपदाचा निवडणूक जाहीर झालेला आहे. त्यांना खूप खूप शुभेच्छा. या तिघांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार होत आहे. यांचं नाव जाहीर झालेलं आहे.
छत्रपती शिवाजीनगर दक्षिण मंडल या दक्षिण मंडलाच्या अध्यक्षपदी शैलेश विनायक बडदे यांची या ठिकाणी नियुक्ती होत आहे. दक्षिण मंडल.
आज आपण सर्वांनी या ठिकाणी मतदान केलं आणि राजेशजी असतील, घाटे साहेब असतील आणि आपले आमदार साहेब असतील, या सर्वांच्या नेतृत्वात आपण जर पाहिलं आम्ही गेलो होतो त्यावेळी आपल्याला माहिती, आपले कार्यकारी अध्यक्ष ते सुद्धा त्या त्या ठिकाणी ज्यावेळी आम्ही मतं घेऊन गेलो त्यावेळी म्हणले एवढी मतं कुठनं आली तुमच्या इकडे असे. पण असं असताना सुद्धा राजेशजींनी त्या ठिकाणी आपल्याला सावरून घेतलं आणि आपल्या सर्वांना सांगायला खूप आनंद होतोय. त्या ठिकाणी पूर्ण पुणे शहरामध्ये घोषित झाली आणि याचं सर्वांचं कारण जर मला विचारलं तर आपले आमदार जे आपल्या सर्वांना सामावून घेतात आणि आपण सुद्धा त्याच भावनेने आपल्या मतदारसंघात काम करत असतो, त्यामुळे या सर्व भावनेचा विचार करून ही तिन्ही नावं या ठिकाणी केलेली आहेत. खडकी मंडळाचे अध्यक्ष या ठिकाणी आपण शामराव काची यांना या ठिकाणी चालू झालेली आहे.
तीनही मंडळांच्या अध्यक्षांच्या नियुक्तीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. सर्वप्रथम मी या ठिकाणी शैलेश बडदे, आनंद छाजेड आणि श्याम काची या तीनही नवनिर्वाचित अध्यक्षांचं भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. पक्षाचं संघटनेचं काम करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये अशी एक इच्छा, आकांक्षा असते की आपण ज्या संघटनेमध्ये, ज्या पक्षाचं काम करतो, या पक्ष संघटनेत आपल्याला एका विशिष्ट जबाबदारीचं काम आपल्याला मिळालं पाहिजे. या उद्देशाने, या भावनेतून आपण अनेक वर्ष काम करत असतो. आणि आपल्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी ही एकमेव अशी पार्टी आहे की या सगळ्या संघटनेमध्ये अनेक कार्यकर्त्यांना प्रत्येकाला कुठे ना कुठे तरी संधी दिली जाते.
जसं मतदानाला सगळे अगदी मनाने आणि आनंदाने आले होते, तसेच आजच्या नियुक्तीच्या कार्यक्रमाला देखील आपले सर्व महिला पदाधिकारी असतील, पुरुष पदाधिकारी असतील.
आज शिवाजीनगर मतदारसंघाच्या अध्यक्ष निवडीची कार्यक्रम इथे पार पडला. त्याच्यात शिवाजीनगर दक्षिणमध्ये शैलेशजी बडदे, शिवाजीनगर उत्तरमध्ये आनंदजी छाजेड आणि शिवा शिवाजीनगर खडकी कंटोन्मेंटमध्ये श्याम काची अशा तीन अध्यक्षांची निवड झाली आहे. मला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जनतेचे प्रश्न, सर्वसामान्यांचे प्रश्न संघटनेच्या माध्यमातून आणि सरकारच्या माध्यमातून सोडवण्याचे काम आमचे तिन्ही अध्यक्ष करतील आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही शिवाजीनगर मतदारसंघ भारतीय जनता पार्टीची एक सशक्त अशी बांधणी करणार आहोत, त्याचे सगळ्या कार्यकारिण्या जाहीर करणार आहोत आणि त्या सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर शिवाजीनगर मतदारसंघामध्ये येणाऱ्या पाच वर्षामध्ये ऐतिहासिक असं कार्य होईल याचा मला विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व चाललेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले मंडल अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष निवड प्रक्रिया सुरू आहे. त्यात आज शिवाजीनगर मतदारसंघामध्ये तीन मंडलांचे तीन अध्यक्ष घोषित झाले. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात झालेला कार्यक्रम. मी या तिघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो आणि शिवाजीनगर भारतीय जनता पार्टीला खूप मनापासून शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर मतदारसंघामधील मंडल अध्यक्षांच्या निवडीचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आहे. मी आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचं मनापासून अभिनंदन करतो की आज शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आमचे शैलेश बडदे असतील, आनंद छाजेड असतील आणि श्याम काची अशा तीन अध्यक्षांची निवड मंडळाच्या या ठिकाणी केलेली आहे. अत्यंत चांगले कार्यकर्ते जे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष काम करतात, अशा तीन कार्यकर्त्यांना या मंडळाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून निवडले आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये या निवडीचा कार्यक्रम झालेला आहे. त्यामुळे या तिन्ही अध्यक्षांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.